हो, निंजा टेक्निक. <laughs>
पाणी लय आलं त्याच्यात.
एक नंबर. पाला साईडला काढ वरचा.
पाला शिजलाय.
पंखा लावा, पंखा लावा.
हा यार, हो दारू मस्त झाली होती ना.
हम्म.
थंड होता, थंड
जावा, असंच घेऊन या.
थंड झाला करतोस.
गाडी.
नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो घरी आहे आणि आजची व्हिडिओ आहे पुन्हा एकदा पोपटी. पोपटी का लावतोय पुन्हा? गावी पोपटी लावली, ह्याच्या आधीची व्हिडिओ बघितली असाल, मी सावर्ड्याला गेलो होतो त्या टायमाला पोपटी वगैरे आम्ही लावली होती. फर्स्ट टाईम मी लावली पण चांगली झाली होती. त्या टायमाला थोडी क्वांटिटी जास्त होती त्यामुळे पण व्यवस्थितच झाली होती. तर त्या साहेबांनी व्हिडिओ बघितली, बोलता आपण इकडे मुंबईला आल्यानंतर आपण पुन्हा एकदा लावूया डोंबिवलीला येऊन. मग आता पुन्हा एकदा आमचा प्लॅनिंग झाला आहे, दोघांची फॅमिली एकत्र येऊन मस्त घरी पोपटी लावणार आहे कुकरमध्ये. या टायमिंगला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे आपल्याला कुकरमध्ये आपण पोपटी कशी लावतो. तर आज आमच्या पद्धतीने आम्ही लावणार आहोत, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. दिलीप आहे सोबत, इकडे पिऊ आणि तिकडे बसलेला आहे चिकू. अजून ह्याची मुलगी वगैरे येईल थोड्या वेळानंतर, तोपर्यंत थोडी तयारी वगैरे इकडे पावट्याच्या शेंगा सोलतोय आम्ही.
चाललेली आहे.
ह्या नाही आम्ही यूज करणार आहोत, त्यासाठी वेगळं मटेरियल आम्ही आणलं आहे. तर ते नंतर काय काय आणलं आहे तर ते बघूया. तर चला आजची व्हिडिओ स्टार्ट करूया आणि आजच्या रेसिपीला स्टार्ट करूया घरातून. हे बघा, आजच्या पोपटीसाठी आहे ना आपल्याला मेन आहे तो बांबुर्डीचा पाळा. आपल्याला मस्त हिरवा गार पोपटीचा पाळा मिळाला आहे, कोवळा एकदम.
पावला
हे बघा मस्त पानं बघून तर तुम्हाला कळलंच असेल की किती कोवळा आहे तो, हिरवा एकदम गार. आणि इथे आहेत आपल्या पावट्याच्या शेंगा. हे बघा गावठी पावट्याच्या शेंगा आहे, गावठी आहेत. आणि म्हणजे गावठी पावट्याचा जसा वास येतो ना तसे आहेत हे बघा. आणि कोवळ्या आहेत एकदम. त्याच्या मी दाणे सोललेत. ए दाणे दाखव इकडे. आम्ही अजून दुसऱ्या सोललेल्या आहे. दाणे बघा त्याचे कसे आहेत, मस्त एकदम.
एक किलोच्या वरती आहेत.
हे एक किलो पावटे आहेत हे सेपरेटली.
नाही खायला दिले.
आणि अजून आम्हाला त्यामध्ये ॲड करायच्या आहेत त्या,
खाते खाते तू.
तू खाते तू असंच नाही हे
हे बघा ह्या
हा.
मग गाजर
वाटाणे, वाटाण्याच्या शेंगा पण आम्हाला टाकायच्या आहेत. त्या थोड्या प्र प्रमाणात आम्ही टाकणार आहोत.
जेवलीस?
हे बघा हे आणि हे. आणि इकडे आहे अंडी, सहा अंडी आहेत.
आपण जेवायला टाइम आहे.
आणि इकडे एक किलो चिकन आहे. कारण आमची फॅमिली, आम्ही किती जण आहे, सहा जण आहे.
चालेल,
द दोन चिल्ले पिल्ले आहेत आणि आम्ही चौघं जण. तर आम्हाला ही भरपूर आहे आणि मस्त अशी थोडक्यात मजा.
थोडक्यात मजा.
आणि शेंगा अशा मस्त परातीमध्ये लागत आहेत जबरदस्त. आणि कोवळ्या शेंगा आहेत एकदम.
कवळ्या कवळ्या शेंगा आहेत वाटाण्याच्या.
आणि हे बघा हे अशा सगळ्या धुवून घ्यायच्या, कारण आपलं चिकन त्याच्यावरती ठेवायचं आहे त्यामुळे. आणि चिकन आहे ना आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं, तरी एक तास झाला असेल. व्यवस्थित त्याला सगळे मसाले वगैरे लागलेले आहेत. आपले घरगुतीच मसाले आहेत. आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला लावलेला आहे आणि पेस्ट वगैरे आहे, दही वगैरे सगळं लावलेलं आहे. मस्त असा मसाला लागलेला आहे त्याला. चला आता आपण कुकरमध्ये हे सगळं लेअर वाईज लावून घेऊया. हे बघा, हा भांबोडीचा पाळा आहे ना, पहिल्यांदा खालती लावून घेऊया. हे बघा, पूर्ण खालचा जो थर आहे ना त्याला लावून घेऊया. हे बघा, नंतर बाकीचं मटेरियल त्याच्यावरती ठेवू, कारण खालून आहे ना कुकर लागला नाही पाहिजे, त्यासाठी बांबोडीचा पाळा व्यवस्थित खालून लावला पाहिजे आपल्याला.
ह्या साईडला पण.
ठीक आहे ना. आत्ता याच्यावरती आपण पावट्याच्या शेंगा टाकूया लेअर वाईज, जशी आपण बिर्याणी बनवतो ना तशी एकदम. हे बघा, एक थर लावलेला आहे. आपण वाटाण्याच्या शेंगा आहेत ना वरती ठेवू, म्हणजे त्यामध्ये मिक्स नाही होणार आणि एका साईडलाच राहतील. ह्या खालती ठेवू आणि ह्या शेंगांवरती आहे ना आपण मीठ टाकून घेणार आहोत. बघा, बस झालं ना.
बस.
पण ते शेंगांना मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे, खायला तेवढंच भारी टेस्टी लागतील. हे बघा, आता चिकन टाकून घेऊया. हे असे लेग पीस आहेत मस्त, आणि लेग पीस त्याला ठेवायला सांगितले. एकच कोंबडी होती, एक कोंबडी की खाली दोही लेग पीस आहे. हे बघा, आम्ही छोटे छोटे पीस ठेवलेत. मागे आम्ही एकदा केले होते ना तिकडे सावर्ड्याला केले ना, त्याचे थोडे पीस मोठे ठेवलेले होते, पण ह्या टायमिंगला छोटे छोटे पीस ठेवले होते. बघा, असा थर लावून घ्यायचा आहे चिकनचा व्यवस्थित असा. याच्यामध्ये मीठ कमी टाकलं आहे कारण आम्ही शेंगामध्ये आहे ना मीठ टाकतोय, तर त्यामुळे आम्ही कमी टाकलं आहे मीठ. हे बघा, असं पूर्ण असं थर लावून घेतलेला आहे चिकन मस्त. वरती हे बघा ठेवलेलं आहे सगळं, म्हणजे एक किलोपेक्षा कमी चिकन आहे.
शेंगा कमी करायचं.
आणि याच्यावरती आता ठेवणार आहोत आपण अंडी.
शेंगा
अंडी पण मस्त अशी धुवून घेतलेली आहेत, सहा अंडी आहेत. हे बघा, व्यवस्थित अशी ठेवायची.
कोंबडी अंडी घालून मेली आता जसा तसा.
<laughs> आणि याच्यावरती आपण आता उरलेल्या शेंगा टाकू, जेवढ्या राहतील तेवढ्या. पण खालती पावट्याच्या शेंगा ठेवलेल्या आहेत, आम्हाला अजून वाटाण्याच्या शेंगा पाहिजेत, तर त्या पहिल्या ठेवणार, त्यानंतर मग वरती पावट्याच्या शेंगा ठेवू. हे बघा, ह्या अशा वाटाण्याच्या शेंगा लावून घेऊ मस्त.
मी टाकू का?
हो टाक ना, मध्ये मध्ये टाक व्यवस्थित.
मध्ये मध्ये टाक, मध्ये मध्ये टाक. भांबूड राहिला पाहिजे वरती दाबून.
हां, मग वरती राहणार ना,
शिटी जायला जागा ठेवा म्हणजे झाला.
नाही ते पोकळ असते ना सगळं. मिक्समध्ये टाकू, कारण पावट्याच्या पावट्याच्या शेंगा खायला मस्त लागतात याच्यामध्ये.
बस झालं. ह्या वरती थोडं लेअर लावून घ्यायचे पानांची, जास्त नाही, नॉर्मल, बस झालं. हे बघा, हे झाकलं आहे. अशा प्रकारे पोपटी लावून झालेली आहे. आता त्याला आपण चार ते पाच शिट्ट्या द्याव्या लागणार आहेत आपल्याला.
हम्म.
हे बघा, मस्त कुकर रेडी आहे आपल्या पोपटीसाठी. हे बघा, कुकर लावलेलं आहे आणि आपल्याला ह्याच्या चार ते पाच शिट्ट्या काढायच्या आहेत, कारण आता चिकन वगैरे तर शिजलं पाहिजे. कुकरमध्ये पण खूप भारी होते पोपटी, खूप छान लागते. तर आपण नंतर थोडं वेट करूया, पाच शिट्ट्या झाल्यानंतर आपण काढू, त्यानंतर बघूया. कुकरमध्ये आम्ही पहिल्यांदाच लावले कुकरमध्ये पण, पण बघूया यामध्ये पोपटी कशी झाली. तर थोड्याच वेळामध्ये.
हा ठीक आहे.
हे बघा, मस्त पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि बघा कसली वाफा जात आहे ते बघा. आ गरम गरम आहे. चला दिलीप खोलतोय. आणि आजचा आजचा कुकर ओपनिंगचा प्लॅनिंग, हा कुकर ओपनिंगचा आज सगळं काम याच्याकडे आहे.
हा मोठे वाज बघ. शेंगाचा मसाला आता.
मस्त थंडा पण आणलेला आहे पोपटी बरोबर, जबरदस्त.
हम्म, खा बरं.
आणि भात आम्हाला जेवायला आणायचं.
आणि इकडे चिल्ली बिल्ली बसले जेवायला, वेळ झालाय.
खोला वा, आम्हाला अंड पाणी त्यातलं खाली का ठेव.
<laughs> हो, वाफ आली बघा कसली
वता त्याच्यात.
कशा असतात
वाफ आली. नाही नाही, वरची पानं काढ, वरची पानं काढ.
हा, ते वरची पानं काढा.
मग तरी बोलतोय पाना काढू दे.
हा, पानं साईडला काढ.
हा
एक नंबर शेंगा शिजल्या आहेत. <laughs> जबरदस्त.
आले.
पहिले शेंगा काढतोयस का साईडला?
आलं का वता का
वरच्या वरच्या शेंगा शेंगा डायरेक्ट पलटी मारतोय.
कशाला? हो वता.
मार मार मार, पलटी मार,
हा डायरेक्ट वता. जमतंय का?
मार लवकर. असा <laughs> कुठला?
पकडलो. उचल उचल.
ए नाही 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 होणार नाही.
हा
नाही, तुम्हाला जमून
हा, हो, निंजा टेक्निक. <laughs>
पाणी लय आलं त्याच्यात.
एक नंबर. पाला साईडला काढ वरचा.
पाला शिजलाय.
पंखा लावा, पंखा लावा.
हा शेंगा.
एक नंबर धूर वाफा बघा कसले येत आहेत. हे बघा, एक नंबर पोपटी झालेली आहे, जबरदस्त.
काय ग, वास चांगला येतोय.
कशी आहे बघ, ट्राय कर, खा.
असं नाही करायचा.
शिजलंय?
हम्म मस्त तिखट तिखट.
हा, जबरदस्त, चांगलं आहे ना?
हम्म भात पण दे जेवायला.
मस्त आहे बघा, एक नंबर. आणि शेंगा पण आहेत ना, ओल्या आहेत. आपण जेव्हा मटक्यामध्ये लावतो ना तेव्हा अशा शेंगा नाही, भाजलेल्या शेंगा असतात त्या टाईपमध्ये येतात. पण हे बघा मस्त शेंगा वगैरे.
गरम
आणि ह्या शेंगा खायला खूप भारी लागतात, मस्त लागतात, जबरदस्त ना.
हा वाल्या शिजलाय बघ. हम्म
हे बघा चिकन आपण ट्राय करूया कसं झालंय, जबरदस्त.
तुझो
हम्म
हम्म.
जबरदस्त, म्हणजे मटक्यापेक्षा मस्त लागली आहे,
भारी रे.
अरे दे.
जबरदस्त.
दे.
हां हम्म
आयला बघ.
हे काय आलं?
एक नंबर.
ओवी एवढं काय नाही, चला खाऊ.
अरे एवढी मस्त, आम्ही चौघ जण फिनिश करणार एवढी मस्त आले पोपटी, एक नंबर.
हड्डी नाही हो, हड्डी हड्डी दे इकडं जरा.
जबरदस्त प्लॅनिंग झाला आणि <laughs> चव पण भारी झाली.
हावऱ्या काही खाताय आपण ते काय रमेश पाहिजे रमेशला.
हा मग मला लेग पीस, लेग पीस, एक मुर्गी के दो ही लेग पीस होते हैं.
ओके, माझा माझा घेतला ना तीन खाऊन ते.
हा किती गरम गरम आहे, बापरे.
हम्म. या.
आणि अंडी बघा, अंडी पण मस्त लागतात खायला, जबरदस्त.
त्या मडक्यामध्ये अशी फ्लेवर येत नाही ना.
हो येतात, पण ते एवढं सीन आहे.
हो हे बघा मस्त लेग पीस आहे, लेग
हा
आणलं जाऊ.
पीस जबरदस्त.
बस बस जा.
आज चिकन एवढं टेस्टी लागतंय ना, एकच नंबर.
ना धरून बजा. हम्म.
शिजलं पण भारी, एक नंबर झाले.
थांब, गरम आहे ते.
म्हणजे एवढी पोपटी चौघांमध्ये बोला ना, जेवणाची गरजच नाही, एक नंबर. बाहेरून बाहेरून असं पार्सल वगैरे मागवण्यापेक्षा ही पोपटी एक नंबर घरी प्लॅनिंग होतो. आणि भांबुर्डीचा पाळा आम्ही इकडे राहतो ना, तर ह्या साईडला आम्हाला भांबुर्डीचा पाळा वगैरे भेटतो.
तीनशे रुपये,
आम्ही डोंबिवली राहतो, इकडे गावठ्या आहे.
तीनशे रुपयामध्ये का पोटभर जेवण.
हा खर्च पण एवढा नाही, एक किलो चिकन आणलेलं होतं आणि एक किलोवर त्या शेंगा होत्या आणि दुसऱ्या अर्धा किलो आणल्या, पण एवढ्या सगळ्या नाही राहिल्या, जेवढं राहिल्या तेवढंच टाकलेलं.
हम्म?
म्हणजे एक किलो टोटल शेंगा वगैरे राहिल्या दोन्ही मिळून, पण एक नंबर झाली पोपटी.
नाही ते ना मग हड्डी बिड्डी दिसली.
या मस्त पोपटी खायला जबरदस्त, मसाला पण एवढा भारी लागला ना,
तू जेवाय काय घालू?
त्यातली प्लेट काढ ग.
जबरदस्त.
तू जेवाय काय जेवाय काय घालू?
हे बघा
टी शर्ट
ओवी खाते मटर.
अंडी पण चांगली शिजलेली आहे, ते बघा
हा
मस्त मीडियम.
मस्त झाले ते बघा, गरम गरम आहेत एकदम, अशा वाफा येत आहेत जबरदस्त.
देऊ. हम्म. थांबा.
आपण चिकन वगैरे साईडला लावून घेतले आणि ह्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा पण मस्त लागतात, तर पावट्याच्या शेंगा पण तेवढ्याच भारी लागतात, हे पण जबरदस्त.
भात पण खा.
दाखव चेहरा आमचा कर कोण खातोय.
हे चांगले झाले ना, इकडे बघा, वर बघा, धुंद झाले सगळे.
एक नंबर. ते खातायत नसती.
<laughs> मस्त झाली.
एक नंबर.
पण पुन्हा एकदा काहीतरी एकदा परत बेत करू एकदा. हे बघा अंड बघा कसं शिजलंय जबरदस्त वाफेवरती ते पण. आणि इकडे आहे सगळी पोपटी, आता एवढी सगळी फिनिश होणार. आणि आता चौघ जण बसलेलो आहे खायला. अंड तर एक नंबर शिजलाय,
हम्म.
मस्त.
तो कचरा त्यात टाक ना, कशात टाकतो?
परत पोपटी परत पोपटी बनवायचं म्हणजे ना, आम्ही त्या टाईमला मडक्यामध्ये लावली होती, पण मडक्यामध्ये कशी थोडी सुकी होते, आपले शेंगा वगैरे आहेत ना, सुक्या सुक्या थोड्या शेंगा असतात, पण कुकरमध्ये मस्त ओलसर आहेत शेंगा पण ओलसर आहेत आणि तेवढंच खायला पण मस्त लागतं.
शेंगा ना.
आणि चिकन पण एवढं मसाला वगैरे आहे ना, मसाला पण मस्त लागला.
मस्त लागला.
आपण चिकन आहे ना मॅरिनेट करण्यासाठी एक तासभर तरी ठेवतो, एवढं तसे ते मसाले पण लागलेत त्याला.
हवा येते.
आणि जबरदस्त त्याला तो भांबुर्डीचा पाला आहे ना, त्याचा पूर्ण फ्लेवर आला आहे पूर्ण चिकनला, आहे की नाही?
हम्म.
हम्म.
दिलीप आवडीने खातोय, त्याला आवडली पोपटी आवडली. नेक्स्ट टाइम परत लावायची <laughs>
मग काय एकदा औषध.
पण वाटाणे शेंगा टाक.
लावणार,
असं कुठेतरी काय तर झालं.
गावाला ट्राय करायचं आहे ना,
हम्म.
भारी मजा येईल.
गावाला गेल्यावरती ट्राय करणार गावाला सगळं. पण त्या टायमिंगला भांबुर्डीचा पाळा पण भेटला पाहिजे, म्हणजे पुढच्या महिन्यात, जसं मार्चमध्ये.
पण नेऊ इथून गावा मुंबईवरून.
काय
हां नाही भेटेल तिकडे
मुंबईवरून मागवलं मला.
गावाला पण असतो.
शोधल्यावरती, असं काय ना.
आमच्या
बुडला आहे ना.
ह्याचं गाव, ह्याच्या गावाला गेलो होतो ना आपण मागे दापोलीला, बुरुंडी गावामध्ये मस्त फिरणार काय.
मामाकडे पण असतो.
परत बघूया, पुन्हा प्लॅनिंग झाला ना परत जाऊ तिकडे. अजून तिकडे चिकन वगैरे वेगवेगळ्या पार्ट्या करू, आहे की नाही?
हम्म.
कौल फ्राय चिकन, मेन पोपटी त्यांच्या इथे मस्त पुढे समोर आहे ना पूर्ण मळा आहे, आणि त्या मळ्यामध्ये पोपटी वगैरे लावायला, म्हणजे रात्रीची पार्टी करायला एवढी मजा येईल ना, जबरदस्त.
झालं. शेतात शेतात
शेतातली पार्टी आणि गावच्या अशा त्या पार्ट्या असतात ना, त्याची मजाच वेगळी येते.
मोकळं आहे.
आणि शेतात बाहेर म्हणजे शेतामध्ये जाऊन खायची आहे ना, मजाच वेगळी आहे. या पोपटी खायला सगळेजण.
मस्त सगळं माहिती.
मला टेन्शन नाही.
आणि ही व्हिडिओ ते इथेच एंड करतो. ए पोपटी कशी झाली सगळे सांगा एकदा.
मस्त झाली.
मस्त एकदम, लय भारी.
आवडली? ओ तो तिकडे मस्त जेवायला बसला तिकडे तो.
मस्त. एक नंबर.
आता जेवतोय तो.
<laughs> एक नंबर. एवढी आता सगळे फिनिश करणार. आणि तुम्ही पण घरी ट्राय करा. आता थंडीचे दिवस आहेत, भरपूर जण पोपट्या वगैरे लावतात, आपण घरी पण लावू शकतो, असं काय नाही म्हणजे पोपटी लावण्यासाठी गावीच जायला पाहिजे. तुम्ही घ इकडे घरी पण लावू शकता कुकरमध्ये, आणि कुकरमधली पण एक नंबर होती पोपटी. चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye, Tata.
Bye bye.
हम्म, bye bye.